नमस्कार, मी मुकेश शिवाजी पवार, राहणार चिकसे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी पेरू बागायतदार. तर मी पेरू साडेतीन एकरावरती लागवड केलेली होती. तर मला साईजला थोडा प्रॉब्लेम येत होता. तर माझी भेट नितीन राजपूत सरांशी आ- झाली. तर मला त्यांनी किकॉन झिरो चाळीस सदतीस हा स्प्रे मारायला लावला. तर आठ दिवसाच्या फरकाने चांगली साईज व्हायला लागली. परत ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं मी चाळीस सदतीस. आठ दिवसाने बऱ्यापैकी मस्त साईज झाली.
हां.
असं कोणतं प्रोडक्ट नाही की एवढ्या फास्ट ग्रोथ वगैरे, हा शायनिंग वगैरे पाहायलाही मस्त आहे.
ग्रोथ. आणि तुमचं जे स्वप्न होतं
ते आता फोमिंग माझी आठ दिवस झाली, तर मला असं वाटत होतं की हा माल ऑगस्टनंतरच निघेल.
हां. हं.
तर मी त्या हिशोबाने नितीन सरांशी चर्चा केली की मला ऑगस्टमध्येच माल निघायला पाहिजे, श्रावणमध्ये जर आला पाहिजे.
चर्चा केली. हं, हं.
त्या हिशोबाने मला त्यांनी सुचवलं. त्या पद्धतीने मी त्यांचा स्प्रे काढला, धनश्री धनश्री प्रो हां प्रोडक्ट वापरून आता बऱ्यापैकी समाधान वाटतंय की एक स्प्रे नंतर एवढा साईज वगैरे झाली.
धनश्री प्रोडक्ट वापर.
परत अजून एक हात मारायचा आहे मला आणि चाळीस सदतीस परत एकदा देऊ द्यायचा विचार चालला आहे.
हो, म्हणजे तुम्ही एकंदरीत जे प्रोडक्ट धनश्रीचे वापरलेले, धनश्री क्रॉपचे, तर ते तुम्हाला शंभर टक टक्के इफेक्टिव्ह रिपोर्ट भेटलेले.
समाधान आहे मी त्या प्रोडक्टबद्दल.
एकदम समाधानी.
हो.
तुम्ही इतर जे बागायतदार आहे, द्राक्ष, डाळिंब किंवा पेरूवाले, त्यांना साईजची अडचण येते, तर त्यासाठी तुम्ही काय सजेशन देणार?
नाही नाही, त्यांनी वापरलंच पाहिजे, वापरलंच पाहिजे, साईजसाठी तरी वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे. हो हो, धन्यवाद.
छान प्रोडक्ट आहे. हो.